हा कैमीत कमी लाज वाटायला पाहिजे राजू हो, असं नसतंय तुम्हाला तर तो मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही तिला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरी तुम्ही मी पेशंट देत नाहीत तुम्ही काय माणसं आहेत ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेला आहे आणि ती रडायली माझ्यापाशी हॅलो हॅलो हा बोलतो बोलताय कोण बोलत आहे बोलते हा आमची मालक हे वारशी पीक आडमी ठेवणाऱ्या कुठलचं आहे तुम्ही वारली आता तीन वाजता कुठलचे आहे तुम्ही इथं ते परबल ना ते एक आननी हौसपेठ आहे रेसा साहेबाच्या दवाखाना हो कुठलचे आहे तुम्ही जवळ परवे इथं जवळा बाजार जवळ मग तर दादा मी त्याला ऐंशी हजार रुपये ते मी नाही बाडी देत मी कुठून देऊ यायला ते ऐंशी हजार रुपये बी द्यायचे नाही तसं ठेवा म्हणा तुमच्याकडे बॉडी ते तर फोन लावून द्या मी बोलतो कोण आहे तर कोण आहे तर द्या फोन लावून कोणाचा दवाखाना आहे रसा साहेब द्या हॅलो हा डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर आ, नमस्कार काय नाही ते तीन वाजल्यापासून काय मला वाटतं डेड बॉडी तिथं डेड झालाय पेशंट आता ते काय किती बिल झालंय सर त्यांचं एक लाख सत्त्याण्णव हजार बिल झालेलं काय काय झालं काय पेशंटला सर त्यांना त्यांचं हार्ट कमजोर होतं त्यांना हृदयाचे झटके यायचे तर त्याच्यासाठी तो पेशंट नॉन नीन व्हेज व्हेंटिलेटरवर होता पेशंट कार्डिजेनिक शॉप मध्ये बीपी बाकी आपण काय म्हणजे काय अँजोप्लास्टी केली का बायपास केलं काय केलं नाही सर वर पेशंट चौदा दिवस चौदा दिवस म्हणलं तरी डॉक्टर साहेब एक लाख सत्त्याण्णव हजार हो, खूप झालं बिल हो सर नव्हतं टेम्पररी पेसमेकर आणि बाकीच्या गोष्टी नाही किती पेस किती असल्या तर तुम्हाला सांगतो मी त्याच्यातच हे नो आता ते घ्या घ्यायचे ऐंशी हजार रुपये तर आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक पैसाही नाही पूर्ण ट्रीटमेंट दिली ऐंशी हजार रुपये डॉक्टर साहेब ते हो सर मग ऍटलिस्ट त्यांनी एक तीस पर्यंत तरी भरवा मी म्हणलं त्यांना तेवढ्यामध्ये घ्या ऍडजस्ट करून माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर म्हणजे मी तुम्हाला म्हणून म्हणतो त्यांना ऍटलिस्ट एक लाख रुपये तरी द्यायला सांगा सर खूप ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी त्यांना ना डॉक्टर साहेब इकडं ऐका की पेशंट जर वाचला तर काही वाटलं नसतो पण आता ते बिचारायचं बिचारा ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेला आहे आणि ती रडायली पण म्हणजे मी एक काम करा ऐंशी हजार रुपये तुम्ही घेऊन टाका मी वीस हजार रुपये देऊन टाकतो फोन okay. पे नंबर एस एम एस करा मी देऊन टाकतो देऊन टाका पेशंट पैसे टाकले नाही बोला द्या त्या डॉक्टरला फोन टाका अरे टाका नाही त्याला द्या फोन त्या डॉक्टरला हॅलो हॅलो अरे द्या ना ते पेशंट सोडून द्या ना पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला मेल्याच्या नंतर माहितीसाठी तुम्ही एवढं दुपारी चार तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता हा चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं कोणता मे मंटी कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं हा एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणतात आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की वर आहे फला नाही चुकीचं नाही तुमचं वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं हॅलो हो सर सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले चौदा वर पेशंट आहे म्हणता आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल किती डॉक्टर आहेत तुमच्याकडे आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर नाही सर म्हणजे पेशंटला कल्पना दिलेली होती तुम्हाला अरे पेशंटला कल्पना दिली ती आपल्याकडे काय सर तुम्ही कोण सर्जन आहेत एम डी आहेत सर्जन आहेत त्यांनी रिसर्च केला आहो दादा इकडे ऐका ना मला एवढंच सांगा तुम्ही तुमच्याकडे सर्जन कोण आहे सर्जन नाही सर ते कार्डिओलॉजिस्ट आहेत डॉक्टर गोविंद्राल सर काय लावला जी इतकं पेशंट खोटं चौदा चो, दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो हा मी कमी लाज वाटायला पाहिजेत राजू असं नसतंय हो, आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायली तुम्हाला तर त मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरीही तुम्ही ते मी पेशंट देत नाहीत तुम्ही काय माणसं आहेत का खटक आहेत का तुम्ही पेशंट देऊन टाका ते ताबडतोब त्यांना देऊन टाका पेशंट ते हॅलो हा घ्या ते पेशंट पेशंट तुमच्या ताब्यात घ्या आणि निघून या हो दे दे आ, जा काळजी करू नका काय वाचलं तुम्हाला फोन करा भाई। भाई। हो काळजी करू नको बाय सांगितले मी हो, भाई। हो। भाई। आ, ना हा आता काय त्याला चौदा दिवस झाले तुमच्या माहितीसाठी आणि आपला माणूस वारला आणि ऐंशी हजार रुपये देऊन जर ते एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये मागत असेल तर काय द्यायचे पैसे त्याचे मग माणूस जर आपला वाचला असता तर आपण त्याला दहा नाही वीस दिले असते आगाव तुम्ही सभामध्ये होते मी दोन वाजता एक वाजता वारले मी फोन लावला होता आता एक वाजल्यापासून भाई एक दोन तीन चार पाच सात सात घंटे झालेत मग त्याच्या जीवाला लाज वाटायली का सात घंट्यापासून ते बॉडी तिथं ठेवलं नाही देत मन लागला मग मी म्हणलं आता थांबा दादाला फोन लावते म्हणलं ला, म्हणलं ला फोन दादा सभा मध्ये होते मी लावला होता आणला दादाला लावते तेव्हा बोला म्हणलं बोला बरोबर होईल म्हणलं आता ना हो, बसले दादा गाडीला जा जा गाव कोणतं गाव आहे तुमचं आमचं परळी पर हा ठीक आहे ठीक ठीक आहे आहे जा हो